केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या नागपूर इथल्या निवासस्थानी त्यांनी कुटुंबियांसोबत श्री गणेशाची प्राणप्रतिष्ठा केली. यंदा गडकरी यांच्याकडे गणपतीचा देखावा चंद्रयान तीन या संकल्पनेवर आधारलेला आहे. राज्यात विविध मान्यवरांच्या घरी देखील श्री गणरायाचं आगमन झालंय.
प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, गजानना गणराया.
विद्येचा सागरू वंदियेला, विद्येचा सागरू वंदियेला, वंदियेला दिसेना की रूप सावळे सुंदर, दिसेना की रूप सावळे सुंदर.
सिंदूर चर्चित ढवळे अंग, चंदन उटी फुलवी रंग, फुलवी रंग, बघता मानस होते दंग, होते दंग. जी.